नमस्कार शिक्षणप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय थोडा थोडासा वेगळा आहे. आजचा विषय आहे शिक्षण आणि ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था. एकीकडे ग्रामीण भागात पाहिलं तर वरचीवर विद्यार्थी संख्या कमी होत चाललेली आहे आणि ती विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे पदसुद्धा उडत चाललेले आहेत. आणि या पद उडल्यामुळे काय होलं की शिक्षकांची संख्या कमी ज- होत आहे, विद्यार्थी संख्यासुद्धा कमी होत आहे. याच्यामध्ये काय होतं की दोन्ही वर्ग एकत्र करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे ग्रामीण भागामध्ये. अशानं एक वेळेस असं होतं की जे जिल्हा परिषदेची शिक्षण पद्धतीत बंद होते काय जाणवा लागलेले. याच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या ज्या समस्या आहेत, मूळ समस्या म्हणजे विद्यार्थी संख्या कमी होण्यामागचा, ह्या विद्यार्थी संख्या कमी होण्यामागे मूळ वेगवेगळे कारणं आहेत आणि ते वे ते कारणं कुठलाही एखादा शिक्षणप्रेमी किंवा शिक्षणतज्ज्ञ हे एकाच वेळेस असं करू शकत नाही. याच्यामध्ये मूळ मूळतः शिक्षण पद्धतीमध्ये थोडा बदल करणं गरजेचं आहे. नवीन शैक्षणिक राष्ट्रीय धोरणामाध्यमातून शिक्षण देण्याचा प प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये C B S E pattern असेल, परंतु आज मी नवीनच एक बातमी वाचली की ए I technique तिसरीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार. एकीकडं विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे पद उडत चाललेले आहेत, इकडं शिक्षणाचा हक्क हिरावला जात आहे. ज्या मूळ लहान लेकरांना, ज्या ग्रामीण भागातल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना जे शिक्षण द्यायचं आहे ते सक्षम शिक्षण देण्यामध्ये सुद्धा शासन कमी पडलेले आहे. इकडं शिक्षक कमी आणि विद्यार्थी संख्या वाढवा म्हणून बसलं आणि इकडं नवनवीन तंत्रज्ञान देण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु या शिक्षण व्यवस्थेमध्ये जे आहे हे विद्यार्थ्यांना सर्व शिक्षा अभियाना माध्यमातून जे नवीन शैक्षणिक धोरण आहे ते प्रत्येकाला शिकण्याचा आणि प्रत्येकालाच ते अंगीकरण करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं तो अधिकारापासून ग्रामीण भागातला एक विद्यार्थी वंचित राहू नये हीच मूळ अपेक्षा ठेवून आजचा हा भाग कर तयार करण्यामागचा मूळ हेतू आहे. हा हे या भागामधून हे सांगणं आहे की शासनाने शासनाने या गोष्टीकडे बारीक लक्ष केलं पाहिजे की विद्यार्थी संख्या वाढणार नाहीत. हे विद्यार्थ्यांमध्ये कशी कलागुणांचा वाव देऊन किंवा एक ग्रामीण भागातली एक शेतकऱ्यांच्या मुलाला कसं सुधारता येईल, एक शिक्षण पद्धती चांगल्या पद्धतीने कशा देता येईल याच्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणि शासनाने आपल्या धोरणानुसार विद्यार्थी संख्या कमी झाली तरी तो वर्ग चलतंय हा जर मूळ गाभा ग्रा गृहीत धरून त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगलं शिक्षण देण्यासाठी आहे शिक्षकसुद्धा टिकवणं गरजेचं आहे. विद्या शिक्षक जर गेले तर विद्यार्थी कोण घालणार आहे उद्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये, हा सुद्धा बारीक विचार केला पाहिजे. एक दोन विद्यार्थी कमी असेल तर ती सुद्धा, कारण की वर्ग चालू ठेवणे आणि जिल्हा परिषद शाळा टिकवणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्याला जिल्हा परिषद शाळा टिकल्या तर गुणवत्ता वाढणार आहे, गुणवत्ता सर्वसामान्याला दाखवली तर जिल्हा परिषदकडे विद्यार्थी घालण्याचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टीचा मेळ घालून ग्रामीण भागातले शेत शिक्षणही चांगलं झालं पाहिजे, शिक्षकही टिकला पाहिजे, शिक्षण पद्धतीही बहरली पाहिजे, नवनवीन तंत्रज्ञानही केलं पाहिजे आणि त्याला सर्वाला गृहीत धरून मूळ जो आहे विद्यार्थी, तो विद्यार्थी टिकला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. नुसत्या टीका टिक टिप्पणी करून काही चालणार नाही किंवा शिक्षण पद्धतीला दोष देऊन काही चालणार नाही. तर याच्यामध्ये अमुकला बदल केला पाहिजे. जे शिक्षण देत आहेत नवीन जी पिढी आहे शिक्षक, त्यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये सुद्धा अंगीकृत बदल केले आहेत. परंतु या तुमच्या कागदोपत्री धोरणामुळे किंवा पद उडतंय, विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे हे जरी अटी थोड्याशा बाजूला साराव्या आणि चांगल्या शाळा तरी एक पुढं फोकस कराव्या आणि त्या चांगल्या शाळेच्या माध्यमातून जे घडलेले विद्यार्थी आहेत ते जिल्हा परिषदकडे विद्यार्थी वळवण्यासाठी प्रयत्न करतील. अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून जर काम केलं एक पद्धतीने आणि ग्रामीण शिक्षण पद्धती तर आपली जपली पाहिजे, ग्रामीण भागातलं शिक्षण हे अखंडितपणे चाललं पाहिजे आणि ग्रामीण विद्यार्थ्याला एक चांगलं आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी हे जिल्हा परिषदच आवश्यक आहे. आणि ही जिल्हा परिषद टिकवण्यासाठी ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शिक्षणप्रेमी सर्व जनतेने सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि शासनाने सुद्धा याच्यावर मोठी प प्रमाणे काम केलं पाहिजे. एवढंच मी आजच्या या संवादामध्ये सांगू इच्छितो. आणि माय सरकार याच्यावर थोडंसं लक्ष द्या आणि चांगल्या पद्धतीने हक्क ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याच्या हक्क चांगलं शिक्षण घेण्याचा, त्या हक्कापासून कुणाला वंचित करू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. नव पुढचा नवीन विषय घेऊन आपण लवकरच येऊ आणि तुम्हाला सविस्तर असे विवेचन करू.